या बातमी आहे सोलापुरातून. सोलापुरात Mission Lotus वरून ऐन दिवाळीत भाजपमध्ये अंतर्गत दुफळी माजली. पालकमंत्री जयकुमार गोरेंच्या पुढाकारानं पक्षात सध्या जोरदार इन्कमिंग सुरू आहे. काँग्रेसचे माजी आमदार दिलीप मानेंच्या पक्षप्रवेशावरून वादाला तोंड फुटलं. Dilip Mane आणि माजी सहकार मंत्री Subhash Deshmukh यांच्यातील सत्ता संघर्षाची याला किनार आहे. विशेष म्हणजे देशमुख समर्थकांनी भाजपच्याच कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी केली. तसंच माजी आमदार दीपक आबा साळुंखे यांच्या संभाव्य भाजप प्रवेशालाही विरोध होतोय. दरम्यान भाजपच्या वाटेवरील पाच माजी आमदारांपैकी तीन राष्ट्रवादीचे माजी आमदार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीने देखील आपली यंत्रणा सक्रिय केली आहे. कृषीमंत्री दत्तामामा भरणे यांना परिस्थिती हाताळण्यासाठी मैदानात उतरवलंय. त्यामुळे आगामी निवडणुकीपूर्वी पक्षातील हा अंतर्गत कलह भाजपसाठी डोकेदुखी वाढवणार आहे.
कार्यकर्ते संपा लागले आणि नको त्या माणसाला व्हायला लागले, त्यामुळे आम्ही आलो, नाही तर आमची काय गरज आहे इथे यायची?
काय होतंय?
काय होतं म्हणजे ही जे आम्ही पक्ष माणसं कट्टरची होतो भाजपची, हिने आम्ही पक्ष आम्ही वीस तीस वर्ष झालं टिकून ठेवला, पक्षाचं काम केलं, काय पक्षाचं काम करून पक्ष टिकून ठेवला. आता हे जे, जे आम्हाला इथं पक्षात येऊ सुद्धा देत नव्हती, काय आम्हाला गावात सुद्धा उभारू देत नव्हती, ती माणसं जर येऊन मालक व्हायला लागले तर आम्हाला काय वाटेल ह्या गोष्टीचं?
कलंकित आणि भ्रष्टाचारी नेत्याला जर पक्ष प्रवेश देत असेल तर पक्षाची प्रतिमा जनतेसमोर काय होणार आहे याचा विचार श्रेष्ठींनी केला पाहिजे आणि हीच भावना घेऊन निष्ठावंत तळागाळातील भाजपा कार्यकर्ते हे धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहेत.
सांगलीचे आमचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटलांनी काय सांगितलं की ते म्हणाले की जयंत पाटलाला यायला आम्हाला अडचण नाही, पण जयंत पाटलांनी कार्यकर्ता म्हणून यावं आणि त्यांनी घोषणा द्यावी की गोपीचंद पडळकर आगे बढो, हम तुम्हारे साथ है. मला तुमच्या माध्यमातून आमच्या पालकमंत्र्यांना हीच विनंती करायची आहे की तुम्ही असं बोलावं.
अन्याय कोण करताय? पालकमंत्री करतायत अन्याय सोलापूरच्या कार्यकर्त्यांवर?
कोण पक्षनेता पक्ष कार्यकर्त्यावर अन्याय करत नसतो, पण पक्षाच्या या घडामोडीमुळे कार्यकर्ता हा कुचलला जातो, त्याचा हक्क डावलला जातं, पक्षात वाटेकरी वाढले जातात, त्याला आमचा विरोध आहे.
दरम्यान या आंदोलनावर आणि पक्षप्रवेशावर भाजपचे आमदार Subhash Deshmukh यांनी काय म्हटलंय आपण पाहूया.
नेतृत्वाने सहा सहा आमदार येताना उद्या जिल्हा परिषद धोका होण्याची शक्यता वाटते आणि कार्यकर्त्यां भागीदार होऊ शकतात. म्हणजे आत्तापासूनच भांडायला सुरू करतील ती, हे सीट आम्हाला द्या, चार सीट तिथं महापालिकेत द्या आम्हाला. किंबहुना सर्वांची पार्श्वभूमी काँग्रेसची असल्यामुळं एवढं सोपं नाही. हे मला तर असं वाटतं गुप्तचर पद्धतीने आत आलेत आणि परत गठ्ठ्याची गठ्ठा घेऊन जाण्याची भीती आहे. त्याच्यामुळे नेतृत्वाने ह्याच्यावर नीट विचार करायला पाहिजे असं मला वाटतं.
माझं कालही शहराध्यक्षाचं बोलणं रात्री झालं. मला म्हणले कार्यकर्त्याला तुम्ही आंदोलन करण्यापासून रोका. मी म्हणलं माझ्या कंट्रोलच्या बाहेरचे आहेत ते, माझ्या घराच्या विरोधात माझ्या कार्यालयासमोर उपोषण करायले होते का, तर ते तुम्ही त्याला संमती देता, माझा काही संबंध नाही, मी काहीच करू शकत नाही, तुम्ही शहराध्यक्षाला भेटा, ग्रामीणच्या अध्यक्षाला भेटा, म्हणून मी सांगितलेलं. हे सर्व त्यांच्या कानावर मी फोनवरती घातलेलं आहे की बाबा आक्रमक आहेत कार्यकर्ते आणि कार्यकर्त्याच्या भावना तुम्ही समजून घ्या.